नमस्कार, मी अनुपमा श्रीनिवास गुर्जर. मला डाव्या डोळ्याला थोडंसं एका साईडलाच अंधुक दिसतंय असं वाटत होतं. उजव्या डोळ्याला काहीच फरक वाटत नव्हता. आम्ही आमच्या गावात एके ठिकाणी दाखवलं. नंतर परत एक 15-20 दिवसांनी आम्ही इकडं पटवर्धन हॉस्पिटलमध्ये आलो. त्यांची जी सगळा स्टाफ आहे किंवा तिथं जी काही आम्हाला वागणूक मिळाली ती अगदी प्रेमानं आणि सौजन्यपूर्ण असल्यामुळं डोळ्याचा आपण उपचार करून घेतो हे सुद्धा कळलं नाही. वेळेत सगळे औषधं सांगून आणि एक 15-20 दिवसात माझं दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन मला झालेलं कळलं सुद्धा नाही, इतकं चटकन झालं. आणि सौरभ सरांचे अत्यंत आभार की त्यांनी दृष्टी मला पुन्हा परत दिली. खरोखरच नंदादीप म्हणजे दृष्टी हे अगदी त्यांचं योग्य आहे आणि आम्ही अतिशय समाधानी आहोत. सगळ्या स्टाफ, इथं जे ऑपरेशन पूर्वी त्यांची असणारी सोय, नंतर त्यांनी दिलेलं लक्ष, हे सगळं अगदी उत्तम आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच भारावून गेल्यासारखं झालं की हे हॉस्पिटल वाटतच नाही असं झालं. आम्ही खूप समाधानी आहोत आणि आत्ता पण माझे डोळे इतके स्पष्ट सगळं बघतायत की मला इतकं ते पिवळट किंवा धुसर झालं होतं हे कळलं नव्हतं आधी आणि आता खूप छान आहे. लांबचं जवळचं सगळं स्पष्ट दिसतं.